मैदानात बैलामुळे ओळख आहे आज आपली.
हा
आज मैदानात पहिलं झालं तो गट नव्हता कोणाला वाटलं होती तर वासरू राहायला लागल्यापासून माणसं ओळख द्यायला लागली. पहिलं वासरू पळत नव्हतं किंवा बैल पुरत नव्हता तर मो- कोणी विचारत नव्हतं. बैल पळायला लागल्यापासून सगळी राहायला लागली ते आता.
हा मग बैल पळाला तर किंमत आहे यातनं कळ
बैल पळायला तर किंमत नाही आज.
नाही मग.
आणि अड्ड्यात बघायला गेलं तर आदत वयात याच्या मापाचा बैलच नाही आता.
आता माझा भाऊ आहे ना हो, लहानपणीपासून शाळेत जरी जात होता तरी आपल्या साधारण सायकलीची बैलगाडी बनवणार, बारकी खोंड झोपणार, म्हणजे त्याला पहिल्यापासून आवडच त्या बैलांची.
हा हा. लय लय जुना ना.
हा, जुना नाद आहे.
आता हे गटच पास करते आत्ताशी, तरी पण अमोल सरांनी आणि अं, नाव सुशील सरांनी इथं येऊन आमची मुलाखत घेतली, तरी आमच्या गा सर्व टीम आणि ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद.
सुशील. अहो कसं आहे माहिती का, आज गट पास करणाराच उद्या हिंद केसरी होत असतो, तो कधी ना कधी तुमच्या दावणीचा होणार हिंद केसरी.
नाही, खरं कसं आहे, असं सर्वसामान्यांच्या दावणीला येऊन मुलाखत घेणं हे सर्व युट्यूबरला जुळत नाही, जमत पण नाही. आणि ह्यांनी आमचं एवढं गटात बसून पण आत्ता एवढी आमच्या इथे येऊन मुलाखत घेतली, तरी आमच्या ग्रुपकडून आणि ग्रामस्थांकडून खरं धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद तुमचं. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील आरफळ या ठिकाणी आलेलो आहे. बैल पळाला की मालकाचं नाव होत असतं, गावाचं होत असतं, बैलाचं होत असतं. अं, आज आदत खोंड आहे, परंतु हा खोंड म्हटलं तर तर तसा प्रदर्शनातला किंवा वळू क्षेत्राला जाईल असा खोंड आहे, परंतु आज शर्यत क्षेत्रामध्ये अं, चांगलं नाव करतोय. अजित पवार आरफळ यांच्या दावणीला आलेलो आहे. अं, जातीवंत खोंड आणि अनेक मैदान आता गाजवलेली, आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, सर्वात प्रथम नाव सांगितलंयच मी, अं, परत एकदा नाव सांगा, बैलाचं नाव सांगा, ओळख करून द्या.
हं. अजित पवार आरफळ.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव एक्का.
एक्का. अं, काय पूर्- पूर्वीपासून म्हणजे आपल्याकडे बैल आहेत किंवा कसं काय सांगताल?
आहे. पूर्वीपासूनच नाद आहे, बैल बी आहेत.
पहिली कुठली बैल होती, कुठली कोण?
पहिला सोन्या होता, या बाहुल्या, लक्ष्या, जुना नाद आहे हो.
हा हा म्हणजे जुना नाद आहे फार. आणि आता ह्यो एक्का दावणीला
एक्का सगळ्यापेक्षा जास्त ह्यो नामांकित झालाय थोड्या दिवसात, नाव बी केलंय थोड्या दिवसात.
आणि नाव पण करेल चांगलं. हा, कुठून घेतला होता बैल किंवा काय,
जे इथनं रेवडीतनं घेतला होता,
कुठल्या वळूची पैदास आहे किंवा काय?
फडतरवाडीच्या वळूची पायदास.
हम्म, आता आता कुठली कुठली मैदानं झालीत आपली?
नागटांचं एक झालंय, देगाव, परत वडूज आणि अंगापूर, ही लगातार तीन मैदान राहिले आता सलग तीन मैदान हॅट्रिक केली काल.
हा हा हम्म अशी तीन म- सलग तीन मैदान आणि गट तर माझ्या मते कुठं फेल जात
गटाला मार खाल्लाच नाही अजून आजपर्यंत, जाईल तिथे गट काढतच होता.
बैलाच्या जरा अभावामुळं.
हो, अडचण बैल पायरा नसल्यामुळे मार खायचा.
आणि काल सुद्धा अंगापूरला माझ्या मते दोन नंबर केला.
दोन नंबर केला.
कुठला बैल घातला होता काल?
जळगावचा लाडक्या चंदू ड्रायव्हर, सोमा पैलवान.
हम्म, बैलाच्या गुणाविषयी काय सांगताल?
हा, बैलाचा गुण म्हणजे लय एक नंबरच.
बैल कसा
काय अडचणच नाही.
काका नमस्ते.
नमस्ते.
अं, नाव सांगा पहिलं आपलं.
माझं देवानंद पवार.
अं, आता एवढा महाराष्ट्रात अं, सर्वात टॉपची वस्तू म्हटलं तर आपल्या दावणीची असेल, कारण आदत मध्ये एवढा देखना मी जवळ असून बघ- बघणं माझ्या म्हणजे नशिबात नव्हतं आलं की आज मुलाखतीच्या माध्यमातून आलं. जबरदस्त खोंड आहे. काय सांगताल आता शर्यतीत कसा पळतोय किंवा आपला जुना नाद याच्याविषयी काय सांगताल?
हा, जुना नाद म्हणजे आता माझा भाऊ आहे ना, हो लहानपणीपासून शाळेत जरी जात होता तरी आपल्या साधारण सायकलीची बैलगाडी बनवणार, बारकी खोंड झोपणार, म्हणजे त्याला पहिल्यापासून आवडच त्या बैलांची.
हा हा लय लय जुना नाद.
हा, जुना नाद आहे लहानपणीपासून.
हा हा
आणि त्यानं जी बैल जी घेतली त्याचे परिपूर्ण म्हणजे बैलांची निगा किंवा सगळी त्याची पारख त्याला पहिल्यापासून आवड असल्यामुळे ती निर्माण झाली. आणि हा बैल घेतल्यापासून तर त्यानं भरपूर कस्ता घेतली आणि जातीवंत त्याला ते पैदास भेटली आणि त्याने परिपूर्ण ने घेतली. आता त्याने जोड त्याला भेटत नव्हता, त्यामुळं प्रत्येक ह्याच्यात थोडा थोडा अभाव झाल्यामुळे कमी येत होता.
हा.
आता त्याला पूर्ण यश आलेलं आहे.
प्रत्येक मैदानात जसा पळेल तसा लोकांच्या नजरेत येतोय ते आता.
हा, नजरेत आला, चर्चेत आला. आणि आता आणि सगळं गुण म्हणजे एकदम शांत बैल आहे. कुणी सोडला काय झाला गरीब आहे.
हम्म. आता वय माझ्या मते कमीच आहे त्याचं,
हो, पंधरा महिन्याचा बैल आहे, पंधरा ते सोळा.
पंधरा सोळा महिन्याचा आहे, परंतु आता जबरदस्त मोठ्या बैला एवढं माप झालेलं आहे.
हम्म हा, झाले.
त्याचं माप मैदानात माझ्या मते सगळ्यात मोठं होईल.
अजून तो दात लावत नाही पाच सहा महिने, असा तर आमचा अंदाज आहे.
हा, दोन वर्षाच्या पुढेच लावत.
म्हणजे आमची बैल जी पाळले ते आम्ही त्याच्यावरून आम्ही अंदाज बांधतो.
हम्म, हम्म. आता मैदानात किती दिवसातनं काढताय किंवा काय असं?
जसं काय मैदान आता कसं आहे.
साधारण आठ एक दिवसानंतर न काढताय.
हो.
हा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आता बैल पळतोय, तुम्ही काय, आम्ही नेहमी तुम्हाला बघत असतो बैलगाडी मैदानात, अं, काय सांगताल त्याच्या गुणाविषयी बैलाच्या किंवा?
हा, गुणाविषयी काय, त्याचं गुण चांगलंच आहेत. खाली सुटी बिटीला शहाणा बैल.
हा.
अं, बारक्या पोरानं जरी धरला तरी तो मारणार नाही, काय नाही.
आज अं, दीड वर्षाचा मुलगा म्हटलं तर आपलं त्याला काय कळत नाही, पण आज हे तुमचं नाव महाराष्ट्रभर करतोय, आरफळ गावाचं म्हणा किंवा मालकाचं.
हो हो. हो हो. हो.
अं, आणि आतापर्यंत चार फायनल झाले आणि किती मैदानात काढला होता किंवा काय असं?
हो जाय. तसा पहिला आता ह्याच्यात अं, देगावमध्ये पळला, परत अं, वडूजला गेलो आम्ही चौथ्या दिवशी, तिथं बी चौथ्या दिवशी राहिला आणि आता बारा दिवसांनी परत आम्ही खोंड अंगापुरात काढला.
हम्म. हा हा हा. सलग तीन फायनल झाले.
हो, तीन फायनल.
मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील एक टॉपचा बैल आणि तसा तरी अजून एक नंबरातल्या बैलावर पळना झालाय, दोन नंबर तीन नंबरच्या बैलामध्ये पळून फायनलला राहतोय, असा खोंड आहे.
हो, दोन नंबर तीन.
हा दादा नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्ते, मी सुमित पवार, अजित पवारांचा पुतण्याच आहे.
हा हा
आता हा खोंड तयार करायला एवढे दिवस खस्ता घेतल्यात ते एका शेतकऱ्याला समजते.
हा
सकाळी सहाच्या अगोदर रोज चार ते पाच किलोमीटर चालवायला नेणे, चालवून आणणे, अड्ड्यावरून आल्यानंतर गरम पाण्यानं पाय शेकत्यात, पायाची मालिश करतात, गरम पाण्याने त्याला आंघोळ घालतात. आज पायाखाली बघितलं तुम्ही सकाळी म्हणजे नैसर्गिक रित्या त्याला जपणूक ठेवलेली, मॅटवर ठेवतात, कशावर ठेवतात. पण आता कसं आहे, जे पहिल्यापासून जे जुन्या पिढीतनं चाललेलं आहे त्या हिशोबाने त्यांनी आज सांभाळलंय.
मग रोज तुम्ही रोज डेली चालवाय नेता?
चार किलोमीटरच्या अड्ड्याच्या अगोदर दोन एक दिवस थांबतात, त्याच्यानंतर चालवतात. ते तीन ते चार दिवस, चार ते पाच दिवस चालतच आणि चार ते पाच किलोमीटर रनिंग रोज होते चालायचं. असा झोपायचा नाही किंवा काय नाही असं नाही, फक्त मोकळा चालवायचा.
मोकळा चालवायचा.
हा, आणि आठ आठ दिवसानंतर ना मैदानाच्या अगोदर एक पवनी असती, तेवढा व्यायाम त्याला रोजचा आहे.
हा,
म्हणजे कष्ट केल्याशिवाय पण हा तयार झालेला नाही. त्याच्यामुळे कसं आहे, हा घरचाच आहे आणि तयार केला म्हणजे त्याला कष्ट तेवढे घेतले त्यामुळे आज तयार झालाय.
घरी तयार केलाय आणखीन.
पायऱ्या वाचून आज ना जरा कमी पडलाय, नाहीतर जर टॉपचे पैरे झाले आज वायदीचा तुम्ही विषय बघताय, पैसे दिल्याशिवाय आज कोण कोणाला बैल देत नाही. आज उजाडा झालाय म्हणजे दोन नंबरच्या पैऱ्यातच पळतोय अजून, एक नंबरच्या पैऱ्यात पळल्यानंतर हा टॉपलाच जाणार.
ओपन मध्ये सुद्धा पा
ओपन हा दुसऱ्याच्या मैदानात आज दोन नंबर करल केलाय परवा, दुसऱ्या आता दुसऱ्याच्या मैदानात दोन नंबर केला दुसऱ्या दुसऱ्या ओपनला पण तेवढाच गतीनं पळतो तेवढाच पळणार. मोठा बैल असला काय असला कुठल्या बैलाला गाडी टाकायला लागत नाही, जेवढा मोठा बैल निघतो तेवढाच हा बैल निघून येतो. त्यामुळे ह्याच्याबद्दल बोलणं एवढं बोलायला एवढं कमीच आहे.
आता तुमची हाईट साधारणतः सहा फूट असेल, तेवढा खोंड झाला.
सहा फूट आता झालाय तेवढा, पंधरा महिन्यात सोळा महिन्यात खोंड एवढा झालाय, अजून त्याची हाईट भरपूर होईल.
येणाऱ्या काळात मोठ्या मापाचा बैल आपल्याला मैदानात मग
मोठ्या मापाचा बैल होणार. हो, आणि अड्ड्यात बघायला गेलं तर आदत वयात याच्या मापाचा बैलच नाही आता.
आता पूर्वी कसं आता एवढा दिसायचा एक नाही, वळूच्या मापाचा आहे, वळूसाठी वगैरे मागणी आली असेल की खोंडाची परत पाहिजे.
नाही मागणी अशी नाही काय, पण अजून तरी पळतोय.
हा,
अजून जरा नजरेत येईपर्यंत जराशी वेळ जाईल, जरा एकदा माणसांच्या नजरेत यायला लागला की त्यावेळेस मागणी होणार की. आता मागणी होती पण द्यायचा नाही म्हणून आकडा पण फोडायचा नाही आणि काय नाही, वस्तू अशी होणं तयार परत नाही आपल्याकडं.
होत बी नाही तशी आपण म्हणून.
हो हो.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आता गावातील एवढा आपला खोंड पळतोय चांगला, अं, काय त्याचा एखादा आठवणीतला क्षण किंवा काय?
हा, आठवणीतला क्षण म्हणाय गेले तरी पहिलंच मैदान नागठाणचं यायचं, ते मालक पण होते, त्यांच्या उसाला तोड होती म्हणून आम्हीच दोघं तिघा घेऊन गेलो होतो.
हा. हा.
आणि पैऱ्याला दुसराच बैल होता आमच्याकडे, तिथं गाडी जराशी पळली नाही आमची, ते असा चालता बोलता दुसरा पायरा पेट नाक्याचा पायरा झाला.
हा. हा.
तिथं आम्ही गटकडेनं काढला, सेमी चौथ्या फाटीनं काढली आणि फायनलला नवव्या तासावर लागलो. तिथं नऊ नंबर झाला आमचा, पण पहिलाच गोलाला आमचा लय आनंद होता आम्हाला तेव्हा.
म्हणजे मैदानात नेला ना आपलं गुलालच चार फेरं पळून.
हो, आणि जाईल तिथं गट काढतोच आम्ही. गटाला पायऱ्या वाचून थोडस हे होतं, पण अजून टॉप टॉपचा बैल कधीच घातला नाही ह्याला. दोन नंबर तीन नंबरच्या बैलातच आम्ही, आपली सर्वसामान्य माणसं धरूनच आम्ही मोठ्याकडे आम्ही जात पण नाही कधी.
हम्म.
मोठीच उलट आमच्याकडे आता यायला लागलेत शेतकरी वर्गच आमच्याकडे सगळे, आणि सपोर्ट इथं वडचे लोक, शिवतरचे लोक, जवळच्या लोकांचा सपोर्ट आहे, त्यामुळे आमचं होतंय.
शेतकरी वर्ग आहे आपला. आज सगळी पंचक्रोशीतली लोक वडूत असेल, शिवतर असेल, आम्ही मालगावचा, आम्ही पंचक्रोशीतलेच आहे तुमच्या.
हो हो. तर काय,
सगळी लोक या ठिकाणी मुलाखतीला आले ती.
आणि जेवढी बैला टाकली त्याला कमी नाही कोणालाच पडला.
हा.
अं, दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, मनोज रसाळ उडत.
हा, वडूतवरनं आज आला एवढं म्हणजे बैलावरती जीव.
हो आलो. हा, म्हणजे बैलावर जीव आहे.
हा.
मी ते सुट्टी करायला असतो मैदानात.
बर बर.
हा, अति अतिशय चांगलं स्पीड आहे वासराला.
हम्म.
त्याला जास्त हा सुट्टी वगैरे व्यवस्थित उभा राहतो, काय त्रास देत नाही वगैरे काही नाही.
होंडा सुट्टीला वगैरे कसा उभा राहतो काय? हा.
त्याला जास्त पल्ला असला की तो खूप पळतो, पल्ला असेल तेवढा खूप पळतो.
जेवढा पल्ला असेल तेवढा.
सुट्टीला वगैरे काही त्रास देत नाही, उभा उभा राहतो.
आता एखादा मी म्हणतो आदत पळण्यापेक्षा एखादा चांगला बैल घालून ओपनच्या मैदानाला पळून बघा.
ओपनला राहणार गाडी असा आमचा अनुभव आहे.
हा, कारण स्पीड पण.
हा, स्पीड आहे. बैल तसा असला तर गाडी शंभर टक्के राहणार.
आता कसं खोंड पळतोय पण बैल कोण देत नव्हता आतापर्यंत, चांगला बैल पुरत नव्हता.
हा.
कारण का जेवढी बैल घातली तेवढ्या आतापर्यंत वाट पडलं.
हम्म.
आता नागताना या मैदानात पेट नाक्याला बैल घातला, त्या पहिला गुलाल गेला, तेव्हा पहिलं व्हायला लागले चांगले चांगले. कारण का बैलाला वासरू म्हणजे कोण बैल देत नाही, वायदी शिवाय कोण आता बैल देत नाही आपल्याला, हा प्रश्न होतो इथे. त्यामुळं आता द्या आता चार आता त्याला तीन गुलाल झाले, त्याच्यामुळे आता पहिलं होते ते.
आता देणार की आता लोक काल कालचं मैदान बघितल्यापासून होत्यात ना. नक्कीच काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
आपली काय ना, आता गुलाला ठाव, आता आनंद द्यावा त्यानं, नाव त्याचं त्यानं मोठं केलं ते बाद झालं.
हं. हा ना,
बाकी काय
लोक जुळवतेत ना, असं एखाद्याला बोलावलं तर येत नाही तेवढी पोरं, पण बैलामुळे आज येत.
आज त्याच्यामुळे एवढी पोरं मागे येते ती, कोण नाही कोणतरी विचारतं बैलामुळे, मैदानात बैलामुळे ओळख आहे आज आपली.
हा.
आज मैदानात पहिले जात होतो, गट नव्हतं कोणाला वाटलं होती तर वासरू राहायला लागल्यापासून माणसं ओळख द्यायला लागली. पहिलं वासरू पळत नव्हतं किंवा बैल पुरत नव्हता तर कोणी विचारत नव्हतं. बैल पळायला लागल्यापासून सगळी विचारायला लागली ते आता.
हा, मग बैल पळाला तर किंमत आहे यातनं कळ.
बैल पळायला तर किंमत नाही ह्यात.
नक्कीच, धन्यवाद. अं, जरा सोडा त्याला, असं दाखवू दाखव बोलायचं का?
कारण हे नाव.
बोलायचं.
बोलायचं म्हणून अरे बोल की.
मित्रांनो बघा, अं, एवढी आरफळ म्हणा शिवतर पंचकृषीतले लोक आज आले, ते वडूत असेल आणि बैलाचं रूप बघा तुम्ही, इतकं जबरदस्त आहे. अं, आता वय पंधरा ते सोळा महिनेच वय आहे, परंतु आता चार मैदान आणि तीन मैदान सलग फायनलचा मानकरी राहण्याचा प्रयत्न. साधी माणसं आहे ती, शेतकरी कुटुंबातली माणसं आहे, तिथं कोण अं, शेठ लोक नाहीत, परंतु आज त्यांच्याच दावणीला आणि शेतकऱ्याच्या दावणीला बैल पळत असतो. जबरदस्त असा बैल आहे, अं, नाव एक्का आहे आणि खरोखर अं, आरपळकरांचा हुकमी एक्का म्हणून काम करेल पुढे येणाऱ्या काळामध्ये.
मंडळी, आपण एक्काची मुलाखत तर घेतली पहिल्या एपिसोड मध्ये आणि दुसऱ्यामध्ये ही बैल पवनीसाठी गेली होती, परंतु आली आणि अ, प्रत्येक मैदानात गट काढणारी अ, ही दावण आहे. जय हनुमान ग्रुप ना, जय हनुमान ग्रुप अ, आरफळ अ, त्यांच्याच दावणीचे. अ, तुम्ही मग आपण गोट्यामध्ये मुलाखत घेतलेली, परंतु आता इथं उन्हामध्ये किंवा बाहेर सावलीत खोंड दिसतोय, त्याचं संपूर्ण रूप तुम्हाला बघायला मिळेल अ, एक्काचं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण बघू शकताय. एकदम जबरदस्त असा खोंड आहे आणि अ, त्याचबरोबर अ,
जवळ
तो धरून देत नाही का, मारतो.
आहे.
हा.
आदत जो पळतो आपला एक्का ह्याच्या खालोखाल हा पण आत्ता बारा महिन्याचा वासरू झालाय.
हा.
आत्ता देगावला पहिल्याच मैदानात काढला, पहिल्याच मैदानात पहिल्याच फेरला गट पास झालाय. परत रामचवाडीला पळला, गट गटाला थोडक्यात म- गाडी मेली, पण अं, आता पुढं एक्क्याच्या माघारी चालवतील ही पण थोडे थोडे.
काय नाव ठेवलं त्याचं?
हा थैमान उर्फ डुरक्या.
हा, डुरक्या नाव ठेवलेलं.
हा जरा वेगळं म्हणून साठी डुरक्या.
हा. आता बारा महिन्याचा आहे ना खोंड?
हो, हा बारा महिन्याचा आहे.
हम्म. अव्वल मार्का दिसतोय. शरीर मालकानं पण वासराचं एकदम जबरदस्त ठेवलेलं आहे मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही.
गप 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 तिकडे जा, मागणे पलीकडे मागे जा, मागे ये.
त्याचबरोबर हा दुसरा पण आहे, सलगरी टाईप आहे. अं, या- याचं काय सांगताल या?
गप गप गप. हा आता दहा महिन्याचा आहे.
हा.
हा पण औंधमधून खरेदी केलाय. चलिया.
हा अवकाळ दिसतोय जरा.
<laughs> जरा डोंगरात तर असल्यामुळे जरा तो बुजीर आहे, पण अजून हातावर यायला टाइम लागेल.
हम्म.
येईल हातावर आल्यानंतर जराशी चांगला झाला. फेरायला फेरा चालू केला त्याला आता.
त्याला काय फेर? हम्म.
अं, एक दोन फेरं पडले आतापर्यंत ह्याला, अजून मैदानात नाही ह्याला काढला.
बर बर बर. त्यानंतर आता हा हा रावण नाव नाव तर खतरनाक ठेवले.
हा रावण. हा
तर काय नाव आहे किंवा काय?
ह्याच तुफान नाव आहे.
हा.
हा आता दुसरा झालाय.
हम्म.
अं, आदत वयात अं, पायऱ्या वाचून जरा अंधारात राहिला तरी अं, पुण्यातला दाहिरी मधला शिट्टी म्हणून बैल होता ना, त्याच्याबरोबर बऱ्यापैकी मैदानात चांगल्या पळालाय बैल.
हा.
लावंगरला ह्याच्यात आदत मैदानाला हा फायनल आहे. वाघचवाडीत एक आहे, अं, बोरच्या इथं पुण्यात, ते दोन फक्त आदत वयातल्या फायनल आहेत. आता दुसऱ्याला पळावतोय, पण अं, जास्त करून फाय ह्याला पण पळावलाय, ओपन मध्ये पण पळावतोय. तांदळवाडीच्या दिवशी पळावला गट पास, बोर मध्ये पण.
म्हणजे गट तर पास होतोय सगळं.
हा ओपनला गट पास करतोय आणि दुसऱ्या मैदानात जर अशी काहीतरी अं, सुट्टी वाचून किंवा पुढं थ- थोडक्यात मार मार खाती गाडी.
हा.
अजून हा दुसराच आहे आता.
हो हो हो. <laughs> मस्ती करतोय.
आणि आता
आता काय त्याला खायला वगैरे काय तब्येती वासरांच्या, त्यात सुद्धा वासरू एकदम जबरदस्त.
आता खुराक बघायला गेलं तर खुराक ह्यांना भरडा आहे, उडदाचा भरडा, त्याच्यात जराशी गहू असतो थोडासा, परत हे मका चुनी असती आणि हे शेंगदाणा पेंड आणि कॅल्शियम आपलं असावं म्हणून शेंग- त्याला कॅल्शियम असते, रोज सकाळ संध्याकाळ कॅल्शियम असते जराशी.
हा हा हम्म थोडं थोडं आपलं. मित्रांनो बघा वस्तू कशा सांभाळल्या त्या. अं, आता गट पास करतात, परंतु येणाऱ्या काळात खरोखरी बैल चांगली पळतेली. आणि शरीर सुद्धा पाठीमागून दाखव, शरीर इतकी जबरदस्त ठेवलेली आहेत. हम्म हा मथुरच्याच जातीतला आहे आणि शरीर पण तसंच आहे. आताशी दुसरा खोंड आहे, परंतु प्रत्येक मैदानात जाईल तिथं गट पास ओपनच्या सुद्धा मैदानाला आता दुसऱ्यामध्ये. त्याचबरोबर ह्या सांगितल्याप्रमाणे दादांना आणि पलीकडचा तो अं, याचं नाव रावण आणि त्याचं डुरक्या ठेवलंय नाव. डुरक्या जबरदस्त आहे, कोणाला जवळ येऊन देणार एवढी माणसं आहेत. परंतु
धरा की मालक, धरा दिसू द्या लाईव्हवर तुम्ही.
हं.
तर प्रत्येक चॅनलवाले जे फायनलची बैल असतात, मोठ्यांची बैल जेवढे असतात त्यांची बऱ्यापैकी मुलाखत घेतली जाते. आता आमची आज एकच फक्त अं, मैदानात फक्त एकच जराशी आदत मैदान आदतला एक्का बैल आहे ना तोच फक्त फायनलला राहिलाय बऱ्यापैकी. आता हे एक गटच पास करते आत्ताशी, तरी पण अमोल सरांनी आणि नाव सुशील सरांनी इथं येऊन आमची मुलाखत घेतली, तरी आमच्या गा सर्व टीम आणि ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद.
सुशील अहो कसं आहे माहिती का, आज गट पास करणाराच उद्या हिंद केसरी होत असतो, तो कधी ना कधी तुमच्या दावणीचा होणार हिंद केसरी.
नाही खरं कसं आहे, असंच सर्वसामान्यांच्या दावणीला येऊन मुलाखत घेणं हे सर्व युट्यूबरला जुळत नाही, जमत पण नाही. आणि ह्यांनी आमचं एवढं गटात बसून पण आता एवढी आमच्या इथे येऊन मुलाखत घेतली, तरी आमच्या ग्रुपकडून आणि ग्रामस्थांकडून खरं धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद तुमचं पण. मित्रांनो त्यांना सांगितलं की आपलं कौतुक केलं, परंतु बैल बी सांभाळल्यात. आता अं, हा समोर असेल तुफान, शरीर कसं ठेवलेलं आहे, त्याचबरोबर अं, हा रावण आणि पलीकडे डुरक्या म्हणून बैल, परंतु जबरदस्त नाव थायमान आहे आणि शरीर एवढं जबरदस्त ठेवलेलं आहे. आता ही वासरा तुम्हाला आता दिसत असतील, पण आणली तेव्हा यांच्या अंगावरती अं, म्हणजे सोडून दिलेली वासरा असते, तीस पस्तीस हजार रुपयाची वासरा असतात, परंतु आज एवढी तयार करते ती आणि तेव्हा ही बैल घडत असतात. कुठलाही बैल पळतो घडतो, त्याच्या मागे फार मोठं कष्ट असतंय.
ठीक आहे,
तर ते तुम्हाला आजच्या या मुलाखतीतनं बघायला मिळालं. खरोखर चांगली धावण आहे तुमची. आज नाहीत फायनल राहत, पण शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये फायनल राहतील.
धन्यवाद.